नवरात्र येते आणि 9 दिवसाच्या उपवासासाठी बरीचशी लोकं नुसता फलाहार किंवा गूळ शेंगदाणे वगैरे खाऊन उपवास करतात, तर त्यासाठी आज ही गूळ शेंगदाण्याची चिक्की दाखवली आहे, नक्की ट्राय करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, अगदी कमी साहित्यात होती आपली. पाव किलो शेंगदाणे घेतलेत, 200 ग्रॅम गूळ घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात बघायचं आहे तर एक वाटी भरून सपाट वाटी घ्यायची आहे शेंगदाणे आणि पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. बरोबर हे गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे, याच्यापेक्षा जास्त गूळ टाकला तर खूप चिक्क्या अशा गोड लागतील. बरं, आता ही क्रश चिक्की आहे, शेंगदाणा क्रश चिक्की जी लोणावळ्यात मिळते अगदी तशी झालेली आहे, सेम टेक्स्चर झालेलं आहे, गोडीला वगैरे काहीच फरक नाही आणि एकदम खुसखुशीत अशी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण शेंगदाणे टाकून घेतलेत कढईमध्ये, मंद आचेवर शेंगदाणे भाजायचेत, कारण फास्ट गॅसवर आपण भाजले तर त्याची टरफले व्यवस्थित निघली जात नाही आणि वरून फक्त जळले जातात. बघा, मंद आचेवर भाजल्यामुळे शेंगदाण्यांची अशी तोंड जी आहे ती उघडली जातात, म्हणजे दाणे मोकळे व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असे मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि पाहू शकता थंड होऊन दिले त्याच कढईमध्ये. खूप जास्त आपल्याला भांडी भरवायची गरज नाही. थंड होऊन दिल्यानंतर अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायचे आणि व्यवस्थित अशी त्याची वरची टरफले काढून घ्यायची आणि पाखडून घ्यायचं सगळं. बरं, तुम्हाला जर शेंगदाण्याची टरफले न काढता करायचे तुम्ही तसंही करू शकता. गूळ शेंगदाण्याची चिक्की खूप पौष्टिक अशी असते. बरीचशी लोकं हिवाळ्यामध्ये ही शेंगदाणा चिक्की करतात किंवा लहान मुलांच्या खाऊसाठी तुम्ही करू शकता. पण आता मी नवरात्र सुरू होणार आहे आणि 9 दिवस उपवासाचे काढावे लागतात, तर त्या उपवासामध्ये एखादा गोडाचा पदार्थ म्हणून अशा पद्धतीची तुम्ही चिक्की नक्की करू शकता. तर पाहू शकता मी आता कूट कसा केला आहे, दरदरीत असा कूट केला आहे, कारण मी शेंगदाणा क्रश चिक्की करते. खूप अगदी बारीक असा कूट करायचा नाही, जेणेकरून तो खाताना आपल्या दातांना चिटकला गेला नाही पाहिजे. आणि व्यवस्थित असे शेंगदाणे भाजायचे ते ह्याच कारणासाठी, शेंगदाणे भाजण्यात कसर राहिली तर ती चिक्की चिटकली जाते. तर बघा, एक चमचाभर तूप टाकले आणि तूप सगळं व्यवस्थित कढईला लावून घेतलं आहे, कारण खूप जास्त तूप टाकायची काही गरज लागत नाही. व्यवस्थित सगळ्या कढईला लावून घेतलं की आपला जो पाक आहे आणि शेंगदाणे टाकल्यानंतर व्यवस्थित होतो. तर आता गूळ टाकून घेऊन फक्त एक 5 मिनिट द्यायचे, लगेचच गूळ अशा पद्धतीने वितळला जातो. तर आता थोडं थोडं असं साईडला जेव्हा फेस यायला चालू होता ना, लगेच पाण्यात टाकायचं आहे गूळ आणि आपण चेक करायचं आहे गुळाची गोळी तयार होते का. बघा किती फास्टमध्ये ही गोळी तयार झाली, म्हणजे आपला पाक हा तयार झाला. एक तर गोळी तयार झाली पाहिजे, थोडीशी अजून तुम्ही कडकही करू शकता, तुम्हाला अजून कडकपणा पाहिजे असेल तर. आणि दुसरं म्हणजे जो फेस गुळाला आला होता त्या पद्धतीचा फेस आला पाहिजे, तर आपला पाक अगदी परफेक्ट झाला असं समजायचं.
बरं, आता बाजारात बरेचसे असे डुप्लिकेट गूळ आलेले आहेत की अगदी भसभसीत असा गूळ असतो, तो चिरला तरी गुळासारखा अजिबात वाटत नाही चिकटपणा. तर तो गूळ जर वापरला तर तुमची चिक्की अजिबात सक्सेस होणार नाही. थोडा तरी चिवट, आता माझा हा चिक्कीचा गूळ नाही आहे, साधा गूळ आहे, परंतु अशा पद्धतीने थोडा तरी तो गूळ चिवट पाहिजे. तर बघा सगळं मिक्स करून घेतलं, थोडीशी वेलचीचे दाणे टाकले, 4-5 वेलच्या. आणि आता आपल्याला चिक्की जी आहे ती व्यवस्थित थापून घ्यायची. तर साधारण ताट घेऊ शकता, एखादं स्टीलच्या ताटामध्ये काढू शकता. तुमची क्वांटिटी किती आहे त्याच्यावर बघायचं. आता माझी जी क्वांटिटी आहे ती पाव किलो शेंगदाणे आणि 200 ग्रॅम गूळ म्हणजे साधारण अर्धा किलोच्या आसपास आपली होणार आहे. तर ती ह्या पाटावर बसणार आहे, पोळपाटावर, म्हणून मी याच्यावरच काढून घेतली. पोळपाटाला तूप लावून घ्यायचं जेणेकरून चिक्कीचं टेक्स्चर खालून व्यवस्थित होईल, चिक्की चिटकली जाणार नाही. आणि आता आपल्याला करतानाही पसरवतानाही ती व्यवस्थित पसरवता येईल. तसंच मी लाटण्यालाही तूप लावलं आहे. तर लाटणं व्यवस्थित असं पहिलं सुरुवातीला आपण चमच्याने होईल तेवढं पसरवायचं. गरम असतं, अगदी चटके लागतात, हाताला भाजलं जातं, तिळाचे लाडू करतो त्याच प्रकारचा असतो हा पाक. तर बघा अशा पद्धतीने मी सुरुवातीला चमच्याने केलं, नंतर लाटण्याने लाटून घेतलं. आता काय करायचं आहे, चौकोनी आकार करून घ्यायचा आहे, जेणेकरून साईडच्या कडा ज्या निघतात त्या खूप जास्त वाहिल्या जाणार नाही आणि आपली चिक्की अशी व्यवस्थित होईल. तर बघा जेव्हा हाताने आपल्याला सोसवेल तेव्हा आपण हाताने त्याला व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आता लाटण्यालाही चिटकलं जात नाही मिश्रण, थोडंसं ड्राय झालं आहे. तर आता होईल तेवढं, जशी म्हणजे आपण चिक्की विकतची आणतो तिचं जेवढं रुंदी असते साधारण अर्धा सेंटीमीटर तितकीच रुंदी मी ठेवलेली आहे. आणि 1 ते 1.25 इंचाच्या अंतरावर आपण असे कट करून घ्यायचे. आता माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, मी त्याने केलेत, सुरीनेही करू शकता, तुम्हाला जे जमेल त्याने तुम्ही करू शकता किंवा उलटण्यानेही होऊ शकतात ते, खूप जास्त त्याला एफर्ट्स लागत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी बरोबर चिक्कीचा 1 ते सव्वा इंचाचा चौकोनी आकाराची चिक्की बनवलेली आहे. आणि आता थोडंसं गुळाच्या कलरवर चिक्कीचा कलर डिपेंड असतो. तर लगेचच मी तुम्हाला काढून दाखवतीये चिक्की कशा पद्धतीची झाली ती. बघा किती व्यवस्थित अशी निघली आहे, टेक्स्चर कसं आलेलं आहे चिक्कीला. आणि आपली शेंगदाणा क्रश चिक्की आहे, अगदी लोणावळा चिक्कीला फिक्की पाडेल अशी चिक्की झालेली आहे. नक्की ट्राय करू शकता. आतमधून इतकी खुसखुशीत झालेली आहे, हे तुम्हाला मी चिक्की तोडून दाखवल्यावर लक्षात आलंच असेल. तर अशा पद्धतीने माझी ही शेंगदाणा क्रश चिक्की कशी झाली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.